तुम्ही बघत आहात सोप्या रेसिपीज आणि susnwad. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण बघणार आहोत बटाट्याचा परोठा. तर 1 किलो बटाटे उकडवून घेतले आहेत. मसाल्यासाठी कोथिंबीर, मिरची, अद्रक आणि लसूण हे सगळं मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडंसं जाडसर वाटून घेतलं आहे. आता बटाटे सोलून घेतलेले आहेत, त्याला हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि मीठ घालून झाल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते जसं लागेल त्याप्रमाणे कमी जास्त तिखट घालून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालायची, थोडंसं धणेजिरे पावडर आणि लिंबूरस. लिंबूरस टाकायला विसरू नका, खूप छान चव येते. आता हे चमच्याने मिसळून तर होणार नाही आहे, ह्याच्यामध्ये हात हा घातलाच पाहिजे, त्याच्याशिवाय छान चव येणार नाही, नीट मिसळणार नाही. तर असं छान आपलं सारण तयार झालं आहे. आता कणिक भिजवूया. तर 2 मोठ्या वाट्या इथे कणिक घेतली आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतला आहे, छोटी अर्धी वाटी. चवीनुसार मीठ आणि तेल थोडं जास्त लागणार आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून ह्याच्यामध्ये आपल्याला जशी पाहिजे तसं पाणी टाकून मऊसर कणिक भिजवून घ्यायची आणि व्यवस्थित मळून पण घ्यायची. थोडं एक 10-15 मिनटं त्याला रेस्ट पण देणं गरजेचं आहे. त्यानंतर छोटीशी पारी करून घेतोय आपण पोळपाटावर, एक पुरी एवढं आपण पारी करून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्यामध्ये आता आपण जे सारण केलं होतं बटाट्याचं त्याचा एक छोटासा लाडू करून घ्यायचा एकत्रित आणि तो आता ह्याच्यात भरतोय. उलटा करून घेतला पारीला की ती कणिक व्यवस्थित एकत्र व्हायला मदत होते आणि मग जसं मोदक भरतो त्याप्रमाणे हे बटाट्याचं सारण व्यवस्थित आतमध्ये भरून दाबून दाबून त्याला बंद करायचं आणि तसं करून झाल्यानंतर पोळपाटावर ठेवायचं आणि अलगद त्याला असं हाताने कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोचवण्यासाठी म्हणून थोडं थापून घ्यायचं. पुरणपोळी जशी अगदी हलक्या हाताने लाटतो ना तशी त्याप्रमाणेच हा बटाट्याचा परोठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पेशन्स ठेवायला लागतो. आता थोड्याशा गरम झालेल्या तव्यावर हा बटाट्याचा परोठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. सगळीकडून तूप टाकलेलं आहे. थोड्या वेळानंतर त्याला पलटी करून घेणार आहोत. तर शेकल्यासारखं वाटतंय, आता त्याला उलटून घेतोय. दुसऱ्या बाजूनी पण व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. अशा पदार्थांमध्ये तुपामध्ये कुठेही कंजूसी करून चालत नाही, तरच ते चांगले खरपूस होतात परोठे. तर आता हा दुसरी बाजू पण आपण उलटून त्याच्यावर व्यवस्थित तूप टाकून घेणार आहोत. बघा किती छान फुललाय नाही परोठा, मस्तच. तर असा हा चविष्ट बटाट्याचा परोठा आता आपण सर्व करूया छान गोड ताज्या दह्यासोबत. मला सांगा, असा गरम गरम परोठा आणि गोडसर दही याला कोणी नाही म्हणू शकत नाही.